नमस्कार, मी ज्योती तुसांबड आपले Janshakti Maharashtra news चॅनलमध्ये स्वागत करते. प्रस्थापित भ्रष्ट धनदांडग्यांऐवजी चळवळीतील सर्वसामान्य कार्यकर्त्यांना संधी द्या, सत्ताधाऱ्यांच्या फसव्या घोषणांपासून सावध रहा. डॉक्टर गणेश ढवळे, बीड. सविस्तर माहिती अशी की, आज दिनांक 1 डिसेंबर बीड नगरपरिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जाती धर्म विरहित बीडच्या सर्वांगीण विकासासाठी मतदान करा, असा प्रभावी संदेश देत सामाजिक कार्यकर्ते व बीड जिल्हा माहिती अधिकार कार्यकर्ता महासंघाचे मुख्य प्रचारप्रमुख डॉक्टर गणेश ढवळे लिंबागणेशकर यांनी आज दिनांक 1 सोमवार रोजी छत्रपती शिवाजी महाराज चौकात जनसंपर्क करत सुजाण मतदारांना विशेष आवाहन केले. डॉक्टर गणेश ढवळे म्हणाले की, शिक्षण, आरोग्य, रस्ते, वीज, पाणी अशा मूलभूत सुविधांसाठी वर्षभर रस्त्यावर उतरून लढणाऱ्या चळवळीतील प्रामाणिक व सर्वसामान्य कार्यकर्त्यांना संधी द्या. प्रस्थापित भ्रष्ट आणि धनदांडग्यांच्या राजकारणाला पूर्णविराम द्या. यावेळी रामनाथ खोड, शिवशर्मा शेलार, शेख मुबीन, अरुण ढवळे आदी सहकारी उपस्थित होते. निवडणुका ही लोकशाहीची मूलभूत प्रक्रिया असल्याचे सांगताना त्यांनी पुढे म्हटले की, मतदारांनी कोणत्याही प्रलोभनाला किंवा दबावाला बळी न पडता मुक्तपणे मतदान करणे अत्यंत आवश्यक आहे. स्थानिक प्रश्न सोडविण्याची खरी क्षमता फक्त चारित्र्यसंपन्न, विकासाभिमुख आणि लोकांशी सतत संपर्कात राहणाऱ्या उमेदवारांत असते. सत्ताधाऱ्यांच्या फसव्या आणि पोकळ विकास घोषणांपासून सावध राहा, असा इशाराही त्यांनी दिला. आपल्या सुखदुःखात सहभागी होणारा आणि प्रत्यक्ष काम करणारा सक्षम उमेदवारच नगरपरिषद सभागृहात पाठवा, असे स्पष्ट आवाहन डॉक्टर गणेश ढवळे यांनी केले. पुढील अपडेटसाठी Janshakti Maharashtra news चॅनेलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.
उद्या बीड नगर परिषदेचं मतदान सुरू आहे आणि बीड शहरामध्ये रस्ते, वीज, पाणी, आरोग्य, शिक्षण मूलभूत प्रश्नांऐवजी जे सत्ताधारी किंवा विरोधक जे आहेत ते जाती, धर्म या मुद्द्यावर ध्रुवीकरण करतायत. आमची अशी मागणी आहे की सर्वसामान्य माणसांनी प्रस्थापित धनदांडगे आणि भ्रष्टाचारी यांना मतदान करण्याऐवजी जे सामाजिक चळवळीतील असतील कार्यकर्ते, जे सर्वसामान्य माणसं, त्यांना मतदान करावे. 100% सर्व लोकांनी मतदान करावं, लोकशाहीला बळकट करावं. त्याचबरोबर कुठल्याही आमिषाला, प्रलोभनाला आणि दबावाला बळी न पडता नागरिकांनी मतदान करावं, यासाठी आम्ही जनजागृती करत आहोत.